नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण राहिलेल्या शिळ्या चपातीपासून मिनी कॉइन पिझ्झा घरच्या घरी अगदी टेस्टी असं बनवणार आहोत.
तर आता इथे राहिलेली दुपारची चपाती आहे ती घेतलेली आहे मी आणि एक असं गोल डबा घेतलेला आहे ज्याला धार चांगली आहे अशी आणि त्याला गोल गोल आपण सगळे काढून घ्यायचे. असे छोटे छोटे स्टिकी काढून घ्यायचे आहेत, म्हणजे कॉईन टाईप. इथे सगळे कॉईन कट करून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरती तवा ठेवूया. गॅसवर ठेवलेला आहे पॅन आणि आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल सगळीकडनं पसरवून घ्यायचं आहे असं. आणि जे आपण चपातीचे कॉईन बनवून घेतलेले आहेत ते एक एक सगळं त्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. एक कॉईन आपण थोडे कडक होऊन द्यायचे आहेत. आता एका बाजूला परत परतून घ्यायचे आहेत. आपण हे सर्व परतून घेतलेले आहेत आता परत एकदा. आणि आता आपण ह्यावरती पिझ्झा सॉस टाकून घ्यायचे आहे. सगळं पसरून घ्यायचं आहे. यावरती पिझ्झा सॉस टाकून घेतलेला आहे. आता आपण ह्यावरती ओरिगॅनो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यावरती चीज टाकायचं आहे, म्हणजे आपल्या मुलांना हे खूपच आवडेल. तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे मिनी किंवा कॉईन पिझ्झा घरच्या घरी बनवता येणार आहे. त्यानंतर थोडं थोडं चिली फ्लेक्स यावरती टाकायचं. आपण चिली फ्लेक्स, त्याच्यानंतर मस्तपैकी असं चीज, त्यानंतर इथे आपण पिझ्झा सॉस सगळं टाकून घेतलेलं आहे व्यवस्थित असं मस्त असं. आता ह्यावरती झाकण द्यायचं आहे आपल्याला अगदी एका मिनिटासाठी. वाफेने छान अशी चीज वितळलं पाहिजे.
तर मस्तपैकी असं तयार झालेला आहे मिनी कॉइन पिझ्झा, चीजी एकदम. तर त्यावर टाकायची आहे कोथिंबीर.
तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी आजची कॉइन पिझ्झा रेसिपी, किंवा अगदी घरच्या घरी चपातीपासून आपण मुलांना अशा प्रकारे छान असे पिझ्झा बनवून देऊ शकतो आणि हेल्दी फूड आपण देऊ शकतो.
गॅस बंद करायचा आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही एक लाईक नक्कीच करा. तर धन्यवाद. येणाऱ्या अशाच छान छान रेसिपी माझ्या पाहत राहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि कुठून पाहता हे नक्की कमेंट्समध्ये सांगा.
माऊला पिझ्झा दिलेला आहे. काय छोटासा म्हणे? छोटा पिझ्झा ओवीसारखा आहे आमच्या. कसं झालं म्हण्या? छान.